आ, एक नंबर. आता खरी उठली रे. वाव, सॉलिड, खतरनाक. पैसे भेटले. हा, पैसे भेटले. आता आपण ओल्ड लाईट हाऊसकडे आलो आहे, जे पोर्तुगीजांच्या काळात बांधलेलं होतं आणि ते जवळून बघतो ना, थोडंसं सिंहासारखं, म्हणजे तोंड उघडा केलेला सिंह असतो ना त्या टाईप. हे बघा, आता आम्ही किती जवळ आहोत. बाप रे, इतकं भारी वाटतंय ना. आ काय म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. थेट वेंगुर्ले तालुक्यातील निवती मेढा या गावातून स्वागत करतोय. झालं असं की आपल्या दिदीची हळद होती, म्हणजे जिकडे आम्ही पावसामध्ये मासेमारीसाठी यायचो त्यांची पोरगी आर डी परब यांची पोरगीची हळद होती आणि त्या हळदीसाठी आम्ही इकडे निवती गावात आलो आहे. झालं असं की रात्री हळदीचं शूट केलं, परंतु लाईट वगैरे जात येत होती, त्याच्यामुळे शूट करण्याचा मूड गेला. तर आजचा दुसरा दिवस म्हणजे हळदीचा दुसरा दिवस आणि उद्या लग्न आहे वीस तारीखला. तर दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो आहे बोटिंगसाठी, म्हणजे आरडींच्या मुलाची बोटिंग आहे, सर्व्हिस आहे आणि त्या बोटिंग सर्व्हिसने आम्ही चाललो आहोत खडपामध्ये. ते तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा वेंगुर्ले तालुक्यातील निसर्गरम्य निवती मेढा या गावी आहे. म्हणजे कोचरा आणि निवती, तुम्ही पाठी बघताय ते कोचरा आहे आणि हे आहे निवती मेढा. या निवती मेढ्यामध्ये आलो आहे हळदीसाठी, परंतु हळदीचा जो व्हिडिओ होता तो केला, पण तो लाईट येत जात होती त्याच्यामुळे मी तो अपलोड केला नाही आणि मूड खराब झाला त्याच्यामुळे. तर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो बोटिंगसाठी. या बोटिंगमध्ये तुम्हाला काय काय पाहा पाहायला मिळणार आहे, किती किती स्पॉट आणि काय काय पाहायला मिळणार आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. आर डी परब यांचा मुलगा मिनार परब यांनी बोटिंग सर्व्हिस सुरू केली आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप उशीर झाला आहे, पण हा व्हिडिओ पुढच्या वर्षीसाठी आपण सेव्ह करून ठेवा, म्हणजे त्याचा उपयोग तुम्हाला जेव्हा कोकणातील पर्यटनासाठी तुम्ही याल तेव्हा इकडे नक्की या, कारण इकडे नि निवती लाईट हाऊस वगैरे हे बघण्यासारखे स्पॉट आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व कव्हर करणार आहोत. हे आहे निवतीचं सी फेस, हा जिकडनं ज्या बोटी आहेत त्या आतमध्ये येतात, बाहेर जातात. हे आहे श्रीरामवाडी आणि आपण जिकडे उभे आहोत ती आहे निवती मेढा. आणि हे बघा अशा पद्धतीने इकडचे ब बंदर आहे आणि हे जे छतवाली होडी तुम्हाला दिसते त्या होडीतनं आपण आता बोटिंगसाठी जातो आहे. मिनार सर्व तयारी करतायत आणि दिदीचे मित्रमैत्रिणी वगैरे आलेले सर्व, त्या सर्वांना घेऊन आता आपण चाललो आहे समुद्रात, दर्यात.
इकडे शौर्य, क्षितिज, गणेश, प्रियंका, लाईफ जॅकेट सगळ्यांका. आमका काय लाईफ जॅकेटची गरज नाही म्हणा. आणि हे सगळे मित्रमंडळी. चला फायनली आम्ही बाहेर पडतोय सी फेसमधून. गणपती बाप्पा. चला जस्ट सी फेसमधून बाहेर पडतो आणि इकडचं लोकेशन इतकं भारी आहे ना की आपण किती व्हिडिओत बघितलं तरी प्रत्यक्ष बघण्यात जी मजा आहे, जो आनंद आहे तो कधीच येणार नाही. आणि ही बघतोय ते आपण, ही वेंगुर्ला साईड आहे आणि वेंगुर्ल्याच्या इकडे म्हणजे आपल्या मालवण साईडला इकडे हे निवती हे छोटंसं गाव आहे, परंतु आता पर्यटनाच्या दृष्टीने खूप छानपैकी डेव्हलप होत आहे. थोडंसं बाहेर आलो आहे आणि ही आहे देवबागची साईड आणि समोर तुम्ही ओल्ड लाईट हाऊस आणि नवीन लाईट हाऊस. आज ना थोडंसं वारं हा, त्याच्यामुळे जाम मजा येते, बोट जबरदस्त हलता. आणि हे ॲडव्हेंचर करूचे असतील ना तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले असत, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि कोकणात येऊन नुसताच हकडे तकडे फिरण्यापेक्षा हे समुद्र सफर म्हणा, हे हिडन पॉईंट म्हणा, हे जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आणि हे आठवणी आपल्या काळजात घर करून जाणारे असतात, त्याच्यामुळे ह्या नैसर्गिक पर्यटनाचो खूप आनंद घेऊ गयो. हे बघा, हे सगळे जाम झाले आहेत कारण थोडंसं वारं आज जास्त आणि समोर जर दिसता तुमका लाईट हाऊस असत. शौर्या भियाला बघा, तू ये पाटी. हा ये पाटी येता, पुढे भिजाक जाता जरा, वारो असल्यामुळे उडता. चला बऱ्यापैकी हालत डुलत हालत डुलत इकडे आता जवळ आलो आहे. जस जसं लोकेशन जवळ येता ना तस तसं भारी वाटतं, एकदम जबरदस्त, एक वेगळाच अनुभव आणि वेगळाच आनंद. वाव, खतरनाक. सगळे शांत झाले आता. घर करता रे? हा नाही लागणार तू जातो तरी यार.
<laughs> शौर्या शौर्य हैराण झाला. आता आम्ही ना लाईट हाऊसच्या एकदम जवळ आलो आहे आणि इतकं भारी वाटतंय की म्हणजे जबरदस्त, एखाद्या हॉलिवूडच्या लोकेशनला सुद्धा लाजवेल असं लोकेशन आपल्या कोकणात आहे, याचा अभिमान वाटतोय. दाखवतो तुम्हाला. हा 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 काय लोकेशन आहे, बाप रे, खतरनाक. हे जे लाईट हाऊस दिसतंय ना ते ब्रिटिश काळातलं आहे, नवीन म्हणतात. आणि जे हे जे तुम्हाला मध्ये दिसतंय ते पोर्तुगीज यांच्या काळातलं आहे, ते बंद अवस्थेत आहे. आणि इकडचं लोकेशन बघा, आजूबाजूचे खडकं बघा केवढे आहेत ती. लांबून आपल्याला छोटी छोटी वाटणारी ही अजस्त्र खडकं केवढे दिसत आहेत ती बघा. भारी जबरदस्त बघा कसलं लोकेशन आहे ते बघा, एकदम भारी. बापरे, जबरदस्त जबरदस्त, एक खतरनाक अनुभव. बापरे, वाव वाव. हे बघा आता आम्ही किती जवळ आहोत. बाप रे, इतकं भारी वाटतंय ना. आ काय म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला, इतके फिलिंग म्हणजे भारी वाटतंय. काहीतरी एक नवीन वेगळं ॲडव्हेंचर केल्याचा अनुभव. वाव, बाप रे, खतरनाक. हा जो पॉईंट आहे ना, हा पॉईंट याला शॉवर पॉईंट म्हणतात. आणि पूर्वीची जे इकडचे ग्रामस्थ आहेत त्याला त्या ते म्हातारीची चूळ म्हणतात. म्हातारीची चूळ म्हणजे ॲक्च्युली होतं काय, भरतीच्या टायमिंगला ना इकडे प्रेशर येतो खालून आणि पूर्ण आड आरपार खडकाला होल आहे आणि त्या खालून प्रेशर मिळाल्यामुळे ना इकडनं फवारा उडतो वरती बाहेर, आणि त्या फवाऱ्याला इकडे म्हणजे आता ते शॉवर पॉईंट म्हणतात, पण पूर्वीचे जे लोक आहेत जे मच्छीमारी वगैरे करायचे करतात ते म्हातारीची चूळ म्हणजे ती आपण जे चूळ भरतो ना त्या पद्धतीने इकडचं पाणी उडताना दिसतं. बघूया दिसतंय का. पॉईंट आहे ना हा, हा पॉईंट आहे ना, हा बघण्यासारखा आहे बघा, दिसला तर बघूया.
भरतीच्या आ थोडंसं दिसलं. भरतीच्या टायमिंगला ना म्हणजे जबरदस्त. आणि जे पावसाळ्यातील दिवस असतात काडाकाडीचे, आमच्यात काडाकाडीचे म्हणतात वादळाचे, त्या दिवशी तर अक्षरशः बराच लांबून, वाव, बराच लांबून दिसतोय बघा, असं अशा पद्धतीने आहे. आता बघा, आता बघा, ते बघा असा फवारा बसतोय. किती नॅचरल आहे आणि भारी वाटते. आणि हे सगळं जवळून अनुभवायला मिळतंय आमच्या कोकणात. बघा, एकदा धाव बघा. आ, वाव, बघा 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 बघा, वाव, बापरे, काय लोकेशन. आणि आता बघणार आहोत म्हातारीची गुहा. म्हातारीची गुहा म्हणजे हय म्हातारी राहायची आणि ती आतमध्ये राहत आणि त्यातून आतसून चूळ भरताय. काय लोकेशन आहे, अरे बाप, भारी. हे नवीन लाईट हाऊस, हे जुनं वालं. ओ my God, आई शपथ, वाव, कसलं भारी आहे. वाव, जबरदस्त. ना थोडंसं सिंहासारखं, म्हणजे तोंड उघडा केलेला सिंह असतो ना, त्या टाईप दिसतंय बघा. आता आपण ओल्ड लाईट हाऊसकडे आलो आहे. जे पोर्तुगीजांच्या काळात बांधलेलं होतं आणि ते जवळून बघतो. भारी भारी लोकेशन आहे बघा, जबरदस्त. आता डायरेक्ट मधून चाललोय आम्ही. वाव, हे तर खतरनाकच आहे.
वाव, सॉलिड, खतरनाक. पैसे भेटले हा, पैसे भेटले. बघा जबराट. वाव, आता बघा आता ये म्हातारे उठ म्हातारे. आ, एक नंबर. आता खरी उठली रे. रिटर्न जाता जाता एक फिशिंग करणारी बोट दिसली आहे बघा, फिशिंग करते. आम्ही ना जवळपास दोन तास फिरलो, ते सुद्धा किनाऱ्यापासून जवळपास पंधरा किलोमीटर आतमध्ये गेलो आणि जबरदस्त जबरदस्त लोकेशन आपलं आपण आज अनुभवली आणि पाहिली. विश्वास बसत नाही ही लोकेशन आपल्या कोकणातच आहे. इतकं भारी वाटतंय ना. तुम्हाला जर अशा राईड करायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेले आहेत, सगळे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तिकडे कॉन्टॅक्ट करून असे ॲडव्हेंचर तुम्ही नक्की करा. आता हा सीझन संपत आला आहे, नेक्स्ट सीझनला येण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि कॉन्टॅक्ट नंबर पण सेव्ह करून ठेवा. इतकं जबरदस्त आणि छान माहिती मिनारने सांगितली आहे ते कशासाठी आहे, लाईट हाऊस कधी झालं आहे, ब्रिटिश काळातले कोणते, पोर्तुगीज काळातले कोणते, नवीन कोणतं, जुनं कोणतं, या सगळ्या गोष्टींची माहिती इकडे आल्यावरती मिळते. आता आपण चाललोय किनाऱ्यावरती. समुद्रातून किनारा कसा दिसतो ते बघा, म्हणजे छोटी छोटी बीचेस आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे, तिकडे एक आहे आणि ते आपण आलो ते तिकडे. आता आपण किल्ले निवतीच्या तिकडे चाललोय थोडंसं ते बघण्यासाठी, बाहेरून कसा नजारा दिसतो ना ते बघूया. हा किल्ले निवतीचा एरिया आहे आणि तोही बाहेरून जबरदस्त तर आहेच, परंतु तिकडे पण वरती किल्ला आहे, त्यावरून त्याला किल्ले निवती हे नाव पडले आहे. आणि इकडनं हा समुद्र किनारा बघा, आणि त्यामध्ये ही खडकं बाहेर आलेली आहेत, हे पण इतकं जबरदस्त वाटतं ना लोकेशन, भारी.
कसलं भारी वाटतंय बघ, जबरदस्त लोकेशन. चला फायनली सी बी एसमधून आतमध्ये किनाऱ्यावरती. चला फायनली सगळे उतरले. आजचा ॲडव्हेंचर ना पैसा वसूल झाला. पैसा वसूल म्हणजे असे असे पॉईंट बघितले जे तुमका दाखवले, आई शपथ इतकं भारी वाटलं ना. आणि मनात एकच गोष्ट परत परत येते की हे सर्व आपल्या कोकणातच आहे आणि ते आमच्याकडे आहे आणि ते आम्हाला पाहायला मिळते आणि आमच्या माध्यमातून किंवा या पर्यटन व्यवसाय जे आहेत त्यांच्या माध्यमातून जगापर्यंत पोहोचवण्याचं एक छोटंसं काम करतायत. एक इतकं भारी वाटलं ना. Thanks to Minar आणि या सर्व ॲडव्हेंचरसाठी. तुम्हाला जर यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण निवती मेढा येथे येऊन आपण निवती लाईट हाऊस, त्याच्यानंतर इतरचे आजूबाजूचे पॉईंट कव्हर केले, एक्सप्लोअर केले, सर्व गोष्टी डोळ्यात साठवून घेतल्या आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.